हा, श्री श्री परमा सद्गुरू संत फुलाजी बाबा यांचा आध्यात्मिक सत्संग सोहळा गोपाळनगर सांगवी रेणुका मंदिर सभागृह इथं आयोजित केलेला आहे. आणि याचा उद्देश किंवा या या विश्वामध्ये आपण हा विश्व आपल्यामध्ये तोच ईश्वर आहे, असं या बाबाजीनं आम्हाला नेहमीच उद्देशून या ठिकाणी या सृष्टीला आणि या जगातल्या विश्वाला अवगत केले आहे. फक्त त्यांनी एक ध्यान मार्गातून आपल्याला जो परमात्मा मिळेल, विश्व आपल्याला परमात्मा शोधायचा असेल तर एकच पर्याय म्हणजे ध्यान मार्ग. ध्यान मार्गाच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये जो परमात्मा आहे तो आपल्याला या ठिकाणी म्हणजे दिसून येईल. आत्मरूपी स्वरूप हे विश्व बाबाजी आम्हाला नेहमीच सांगायचे.
ठिकाणी भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील.
हा, या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे आणि लगेच या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन होईल.
आज राष्ट्रीय संत श्री फुलाजी बाबा यांचा असा हा सुंदर सत्संगचा कार्यक्रम गोपाळनगर येथे आयोजित केला आहे. आणि हा असा कार्यक्रम आहे की सगळ्यांना सत्संगच्या माध्यमातून आज आपण काय करू शकतो, काय देऊ शकतो, या उद्देशानेच आपण नगरामध्ये पहिल्यांदाच गोपाळनगरमध्ये आई रेणुका माता दरबारवर असा हा सुंदर कार्यक्रम सर्व मित्र परिवार आणि आमचे दादा आहेत की मला एका शब्दात सांगले होते की असा असा कार्यक्रम आयोजित करायचा आहे आणि मी म्हटलं ठीक आहे, काहीच नाही. आणि हा सभागृह मंडप आहे, या आम्हाला कार्यक्रमासाठी बलभीम दादा रेणापूरकर यांचं योगदान असते आणि आजही योगदान इथं बलभीम दादा रेणापूरकरांना लावलेला आहे. आणि हा सुंदर कार्यक्रम रेणुका माता सभागृह मंडपवर आज सत्संगचा सुरू आहे. एक धार्मिक आणि आध्यात्मिक की आपण काय करू शकतो, काय नाही आणि सत्संगच्या माध्यमातून एक चांगली दिशा गेली पाहिजे, आज परिवर्तन झालं पाहिजे, युवांमध्ये काही प्रगती झाली पाहिजे, या उद्देशाने सत्संगचा कार्यक्रम आज रेणुका माता सभागृह मंडपावर आयोजित केला आहे. आता महाप्रसादाचं आयोजन लगेच सत्संगचा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे सर्व भाविक भक्तांसाठी.